नमस्कार, श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर बघा, आज आहे कार्तिक पौर्णिमा, त्रिपुरारीपौर्णिमा. कार्तिक स्वामींचं पूजन आपल्याला आज करायचं आहे. तर बघा, या दिवशी बघा आपल्याला महिनाभर कोणी कोणी तर काहीच सेवा करत नाही, पण आपल्याला महिन्यातनं एकदा म्हणजेच की प्रत्येक महिन्याला येणाऱ्या पौर्णिमेला आपल्याला काही सेवा करायच्या असतात. आणि त्याचबरोबर ही पौर्णिमा खरंच खूप पवित्र मानली गेलेली आहे कार्तिक महिन्याची. खास करून महिलांना सांगते की या दिवशी आवर्जून सेवा करा. बघा, कोणकोणत्या सेवा करायच्या आहेत तर त्याचबद्दल सर्व काही डिटेलवार माहिती असणार आहे, तर व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा. तर बघा, आज म्हणजेच कार्तिक पौर्णिमा, त्रिपुरारीपौर्णिमा, आपल्याला आज कार्तिक स्वामींचं पूजन करायचं असतं आणि कार्तिक गायत्री मंत्राचं सुद्धा आपल्याला एक माळ नामजप करायचा असतो. त्याचबरोबर आपल्याला बघा त्रिपुरारीपौर्णिमा म्हणजेच संध्याकाळी आपल्याला त्रिपुरवात महादेवाच्या मंदिरात किंवा अगदीच तुम्ही घरीसुद्धा प्रज्वलित करायचे आहे. त्याचबरोबर आपल्या उंबऱ्याला सुद्धा हळदीचं लेपन करायचं आहे. आणि संध्याकाळी आज कार्तिक स्वामी पूजन असल्यामुळे संध्याकाळी चंद्रोदयाच्या वेळेला आपल्याला आपल्या मुख्य दरवाजाच्या पाठीमागं काही शब्द लिहायचे आहेत. तर ते कोणते, तर आधीच्या व्हिडिओमध्ये नक्कीच तुम्हाला ते समजलं असेल. तर बघा, याच दिवशी म्हणजेच कार्तिक पौर्णिमेला आपल्याला सेवा कोणत्या करायच्या आहेत. बघा, ही पौर्णिमा खरंच खूप पवित्र आणि शुभ मानली गेलेली आहे, त्यामुळे या दिवसाचा म्हणजेच पौर्णिमेच्या सेवा तरी आजच्या चुकू नका. सर्व काही सेवा सांगते तर त्या आवर्जून करा. बघा, आपल्याला या दिवशी जर तुमच्याकडे श्रीयंत्र असेल तर त्यावरती सुद्धा आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. तुमच्याकडं कुलदेवीचा टाक असेल, मूर्ती असेल किंवा अगदीच महालक्ष्मीची मूर्ती असेल किंवा फोटो असेल त्यावरती सुद्धा आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. श्रीसूक्त तुम्ही एकदा किंवा 16 वेळा पठण करू शकता. शेवटी तुम्हाला फलश्रुती हात जोडून म्हणायची आहे. पुरुषसूक्त तुम्ही म्हणू शकता. त्याचबरोबर बघा, आज म्हणजेच स्वामींच्या मूर्तीवरती सुद्धा तुम्ही अभिषेक करायचा आहे. बाळकृष्णाच्या मूर्तीवरती तुम्ही अभिषेक करू शकता. त्यानंतर अगदीच कुलदेवीचा टाक किंवा मूर्ती, अगदीच महालक्ष्मीची मूर्ती असेल तर त्यावरती सुद्धा तुम्ही नक्कीच अभिषेक करू शकता. तर बघा, ज्यांना दुर्गा सप्तशतीचे पाठ करणं शक्य असेल तर त्यांनी आवर्जून आजच्या दिवशी करावा. खरंच खूप म्हणजे खूप तुमच्याकडून सेवा होणार आहे, प्रभावी सेवा होणार आहे. तर बघा, ज्यांना काही कारणांमुळे शक्यच नाही होणार की दुर्गा सप्तशती पाठ करणं, तर त्यांनी 11 वेळेस तरी सिद्ध कुंजिका स्तोत्राचं नक्कीच पठण करायला हवं. कारण असं म्हटलं जातं की जेव्हा आपण 11 वेळा सिद्ध कुंजिका स्तोत्र पठण करतो तर त्यावेळेस आपल्याला एक दुर्गा सप्तशतीचा पाठ केल्याचं पुण्यफळ भेटत असतं. ज्यांना शक्य असेल त्यांनी तेच करावं, पण ज्यांना काही कारणांमुळे टाईमच नाही आहे एवढी सेवा करायला, तर तुम्ही नक्कीच सिद्ध कुंजिका स्तोत्रसुद्धा पठण करू शकता. त्याचबरोबर येतं की बघा विष्णू गायत्री मंत्र, विष्णूंचा जो मंत्र आहे पांडुरंगाचा, तर तो तुम्ही अगदीच 16 वेळा किंवा 24 वेळा पठण करू शकता. महालक्ष्मी अष्टकम तुम्ही एकदा किंवा अगदी 16 वेळा पठण करू शकता. कनकधारा स्तोत्र तर ते सुद्धा तुम्ही एकदा किंवा 16 वेळा नक्कीच पठण करू शकता. त्यानंतर बघा महालक्ष्मी लक्ष्मी गायत्री मंत्र तर तो सुद्धा तुम्ही नक्कीच 16 वेळा पठण करायचा आहे. कुबेराचा मंत्र तर तो सुद्धा तुम्ही 16 वेळा पठण करू शकता. सर्व काही सेवा आपल्या नित्यसेवा पुस्तकामध्ये दिलेली आहे. अगदीच बघा खूप अगदी 15 ते 20 मिनटं फक्त कालावधी लागणार आहे ह्या सेवेसाठी, पण तेवढीच प्रभावशाली सेवा आहे. आणि हा दिवस म्हणजेच कार्तिक पौर्णिमा, खरंच ह्या सेवा चुकवू नका. जसा टाईम भेटेल अगदीच तुम्ही संध्याकाळी जरी ह्या सेवेला लागला तरीसुद्धा काही हरकत नाही. विष्णू सहस्त्र नामावली 1000 नामांची आहे. अगदीच तुम्ही 108 नावंसुद्धा बाळकृष्णांना किंवा विष्णूंना तुळशीपत्र अर्पण करत म्हणू शकता. त्यानंतर नवे येतं की विष्णू सहस्त्रनाम, तर ते सुद्धा तुम्ही एकदा पठण करू शकता. ह्या सेवा जी सांगितली आहेत तर ते आपल्या घरात बघा कशाचीही कमी पडत नाही, धनधान्याची कमी पडत नाही, अष्टलक्ष्मीचा वास आपल्या घरात राहतो किंवा आपल्या घरात जो काही लक्ष्मी पैसा येण्याचे मार्ग असतात तर ते खुले होतात ह्या सेवेने. त्यामुळे नक्कीच तुम्ही ह्या सेवा करत जा. आणि आवर्जून ज्यांना खरंच शक्य असेल त्यांनी रोज तरी मी म्हणते की श्री सुक्ताचं एकदा किंवा 16 वेळा तरी पाठ करा. बघा तुम्हाला थोड्याच दिवसात किती मोठा अनुभव येतोय ते. ह्या खूप म्हणजे खूप प्रभावशाली सेवा आहे. त्याचबरोबर बघा आपल्याला आपण प्रत्येक पौर्णिमेला आपला जो काही किचन ओटा असतो म्हणजेच गॅस शेगडी वगैरे स्वच्छ धुवत असतो, तिथंसुद्धा आपल्याला पूजा करायची असते. अन्नपूर्णा मातेचा वास असणारा किचन तर तिथंसुद्धा आपल्याला नक्कीच पूजा करायची आहे. म्हणजेच गॅस शेगडी स्वच्छ धुवायची आहे, तिथं आपल्याला हळदी कुंकू अक्षदा फुल व्हायचं आहे, खडीसाखर व्हायची आहे आणि तिथंसुद्धा आपल्याला एक स्वस्तिक काढायचं आहे, धूपदीप दाखवायचा आहे की ह्याने म्हणजे जी आपण ही सेवा करतोय तर त्यांनी आपल्या घरात अन्नधान्य कधीही कमी पडत नाही. म्हणजे धान्याला धान्य लागत राहतं, कशाचीच म्हणजे घरात जे काही आपण धान्य किंवा जे काही बाकी ग्रोसरी आणतो तर ते कधीही आपल्या घरात त्याची कमतरता भासत नाही, ते म्हणजे त्यात वाढ होत राहते असं म्हटलं गेलेलं आहे. त्यामुळे ते सुद्धा तिथंसुद्धा तुम्ही नक्कीच आजच्या दिवशी पूजा करू शकता. त्यानंतर आपला मुख्य दरवाजा स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. घरात जे काही जाळी जळमट आहे तर ते सुद्धा नक्की काढा. बघा आपण एवढी पवित्र सेवा करत असतो आणि आपल्याच घरात जर खूप सारी घाण असेल तर माता लक्ष्मी अशा घरात कधीही प्रवेश करत नाही. आधी आपल्या घरातील निगेटिव्हिटी काढावी लागते किंवा आपल्या घरातील जी काही धूळ आहे किंवा जी काही घाण आहे तर ती आधी स्वच्छ करा. बघा माता लक्ष्मीला असेच घरं प्रिय असतात की जिथं स्वच्छता राखली जाते. घरात जेव्हा स्वच्छता होते, जेव्हा अलक्ष्मी घराबाहेर जाते तेव्हाच माता लक्ष्मी घरात प्रवेश करत असते. त्यामुळे घराची मेन तर स्वच्छता करायला विसरू नका. त्याचबरोबर बघा जे काही आपल्या आपण बघा मेन मेन दिवशी किंवा अगदी सणावाराला आपण फरशीसुद्धा पुसत असताना हळद, गोमूत्र आणि खडमीठ हे सर्व काही टाकून फरशी पुसत असतो. तर आजच्या दिवशीसुद्धा ते सुद्धा उपाय करायला विसरू नका. आपल्या घरातील निगेटिव्हिटी ह्यामुळे जाते आणि घरात एक सकारात्मक वातावरण तयार होतं किंवा घरातील व्यक्तींमध्ये सुद्धा बघा आपण छोटे छोटे बदल करतो तर तेव्हा घरातील सर्व काही वातावरण आनंदी होतं आणि घरातील व्यक्तींमध्ये सुद्धा तेवढाच बदल बघायला भेटतो आपल्याला. त्यामुळे जे छोटे छोटे उपाय सांगत आहे तर ते सुद्धा नक्कीच करायला विसरू बघा. त्याचबरोबर ज्यांना कुंचनची सेवा करायची आहे तर आजचा दिवस खरंच खूप महत्त्वाचा आहे. त्याचबरोबर आपल्याला आज प्रदोष काळात सत्यनारायण सुद्धा करायचा आहे. बघा 6:49 पर्यंतच पौर्णिमा असणार आहे, त्याच्या आत तुम्ही सत्यनारायण सुद्धा करू शकता. आणि ज्यांना खरंच शक्य आहे करणं तर त्यांनी कुंचनची सेवासुद्धा करायला नक्कीच विसरू नका. पौर्णिमा आहे आणि कार्तिक पौर्णिमेला खरंच खूप शुभ मानली गेलेली आहे, त्यामुळं ह्या सेवा करा. त्यानंतर कुंकुमार्चन करत असताना अगदीच तुम्ही श्रीसूक्त म्हणू शकता किंवा नवार्ण मंत्र म्हणत सुद्धा तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. तर नक्कीच तुम्हाला समजलं असेल की आजच्या दिवशी कार्तिक पौर्णिमेला कोणकोणत्या सेवा करायच्या आहेत ती. आत्तापुरतं एवढंच. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर असंच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. आणखी एक जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर हाईप करायलाही नक्कीच विसरू नका. श्री स्वामी.